आणि मंत्री झाल्यापासून या गटामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो अध्यक्ष साहेब कोणाच्यात दम असेल त्याला म्हणा कोटीची काम एक वर्षात दिले पाण्याच्या योजना सोडून असली बोर खूप येते लोक पावर काय एकेरी बोलतो तो त्याच्यात दम आहे ना तर हे म्हणा पुढं चल बघू कुणाच्यात किती दम आहे ते एकेरी बोलतो आणि तो कुठला चापश्या तू व्हायला गेल्यामुळं भाऊनी तुझा व्हायचा बी कार्यक्रम केला तू जिथं जाशील ना तिथं चापश्या तुझा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही मरा गेल तर गोंदवली गटात रोपट लावायला तू कुठं काय बोलतो तुझं गावची तुळी वाजेल तिकडे ती तुळी म्हणा खास करून पत्रकार बंधू आणि आपण सर्व खऱ्या अर्थाने या कुकडवाड गटाचं आचारसंहिता गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी लागेल अशी परिस्थिती असताना आदरणीय साहेबांनी या भागामध्ये रोज सांगा रोज तीन चार पाच गावचं भूमिपूजनाचं काम करत होतं तरी वैद्यस काम ते संपत नव्हतं आणि जरी मनापासून गुकुळवाड गट ताब्यात घेतल्याने झाला गे की वहिनी मनापासून कुकडवाढ गटासाठी प्रेम करून त्या गटातल्या सगळ्या विकास कामांचं भूमिपूजन वहिनींनी मध्ये आपण घेतलं कारण भाऊच्यावर कुठल्याही जबाबदारी वहिनींच्यावर दिली ती वहिनींनी चांगल्या पद्धतीने या गटाची पार पाडली खास करून आज असं वाटत होतं की आचारसंहिता वीस तारखेला किंवा एकवीस तारखेला लागेल परंतु अचानक आज लागल्यामुळे प्रशांत आपण आज शेवटचा या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम होता आली आपण संवाद मेळावा घेणार होतो या ठिकाणी पण आचारसंहिता चार वाजता होती त्यामुळे उद्घाटन जरी दुपारी घेतली भूमिपूजन तरी आता आपण आज संवाद मेळावा या घेतला खास करून तशाच आपल्या सर्व ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देईन की आपण चांगल्या प्रकारचं नियोजन केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचं स्वागत करतो खरं तर अध्यक्ष साहेब या गटामध्ये आत्ता मी तुम्हाला मग अशी गाडीत सांगितलं की आजही भाऊंनी कमीत कमी दीड कोटी कामाची यादी आज लास्ट आचारसंहिताला आज टाकली फक्त कुकडवाड गटाची गेल्या एक महिन्यामध्ये या गटामध्ये कमीत कमी आदरणीय भाऊंनी दहा कोटीची कामं या ठिकाणी दिली गेल्या एक महिन्यात आणि भाऊ आमदार आणि मंत्री झाल्यापासून या गटामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो अध्यक्ष साहेब कुणाच्या दम असेल तर म्हणा शंभर कोटीची काम आहे एक वर्षात दिली पाण्याच्या यंदा सोडून आणि त्याला मी सापती जर आहे कुठल्या गावात काय काम दिलं ते मला आहे असली बोरशी खूप येते लोक बावर काय एकेरी बोलतो तो त्याच्यात दम आहे ना तर ये म्हणा पुढं चल बघू कुणाच्यात किती दम आहे ते एकेरी बोलतो अरे तू कुठला चापशा अरे <laughs> खाली फलटणला जातो आणि रामराजे चापसतो सातारा जातो शिवेंद्र बाबाकडे जातो आणि आता वायला गेला तू वायला गेल्यामुळं भाऊनी तुझा वायाचा बी कार्यक्रम केला तू जिथं जाशील ना तिथं चापश्या तुझा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही हे आज मी तुम्हाला सांगतो बरेच दिवस दिव झाले ते नाटको विधानसभेला हा आपश्या कुठल्या होता तुझ्याला बाप कळ ना आई कळना कोण कुठला आहे काय कळत नाही रोज एक पार्टी पर, बदलतो भाव म्हणते लुप्लिकेट आहे ना तर खरं करून आहे तो, तो, तो। एकदा काँग्रेस एकदा भाजप एकदा शिवसेना एकदा राष्ट्रवादी एकदा गट आणि आता काय आहे माहीत नाही मला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की गेल्या दिपाळीच्या निमित्तानं त्याने शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हटला होता आम्ही अठरा लोकांचं आमचं कुटुंब आहे आणि आमचा अठरा लोकांचा आत्मा एक आहे आता दम होता तर आत्मा एक होता तर तो कशाला भाजपचे चिन्ह उभं राहिला त्याचा स्वतःचा भाऊ सातार मध्ये जातो भाजपचे चिन्ह उभं राहतो तिथं नगरसेवक होतो भाजपचं नाव गेला का तुमचं होतंय का मग अतिशय लबाड अतिशय डोंगी आणि लोकांना फसवणार रोज एक कार्यकरी वेगळं काल दहा लाखाचं उद्घाटन घेतलं अरे दहा कोटीचं माझ्या वहिनीने आज उद्घाटन घेतलं आज तू काय सांगतो तुम्हाला एक सांगतो जो माणूस भाऊंच्या ना त्याला आम्ही सोडणार नाही कुठलीही किंमत मोजायला द्या तो काय बोलतो भाऊ एकेरी आम्ही आहे का अजून समर्थ त्याला तुझ्या दम आहे ना तू कशाला पळतो दुसरीकडे तूच लढ ना तुझ्या दम आहे तर कशाला पुतण्याला पुढं करतो का मी तुम्हाला आज सांगतो की तो इतका लबाण आहे ना की आज म्हणणार मी टेंबूचं पाणी आणलं अध्यक्ष उद्या म्हणणार मी ही आणलं खासदाराचं नाव लावलं आमदाराचं नाव लावलं काही नाही हे करत ते दुसऱ्याचं फक्त वाजवायचं टमकं वाजवायचं काम त्याच्याकडे आहे दुसरं काही नाही बिपाने बिपाने जर जाऊ द्या तर असे बरेच त्यांना हे केलेलं आहे लावतो आमच्यात लावतो होतो अमकेतला होतो गिर्यावी लावतो बँक ही सर्वसामान्य शेतकरीचे सर्वसामान्य शेतकरी त्या बँकेचा सभासद आहे अरे तू लय बोललाय आमच्या हेव बोलला ना कोरोनाच्या काळात भावावर बोलला अरे तू स्वतःच्या आईवर आईच्या नावा महाबळेश्वरवाडीच्या काही सांगा सोसायटी मध्ये कर्ज काढून त्याच जे पैसे मिळवून घेतलं तेव्हा तुझी आई होती मला एवढं बोलायचं नव्हतं पण खरं सांगतो तू भाऊवर खूप बोलला मढ्याच्या टाळूवरच दोन्ही खाल्लं म्हणला ना तू सांग सांगण्या जाहीर तू नाही घेतलं म्हणून अनुदान आपण काय बोलतो आपण काय बोलतो त्याच्या आपलं भान पाहिजे मला या निमित्तानं प्रशांत अध्यक्ष तुम्हाला एक सांगतो की कुकुडवाड गट हा भाऊ पूर्ण लक्ष घातलेला गट आहे आणि या गटामध्ये कुठलंच विकास काम राहणार नाही एवढं मी या निमित्तानं आज सांगतो जवळपास भाऊ या राज्याचे मंत्री आणि भाऊ फिक्स ठरवलेलं आहे की दरवर्षी या तालुक्याला पाचशे कोटी निधी हा फक्त रस्त्यासाठी द्यायचा आहे त्याच्यासाठी कुठे दहा लाखात घेऊन आले पाचशे कोटी किती आणि मी साक्षीदार आहे मी आज सांगतो तुम्हाला की नुसत्या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आपण आतापर्यंत अडीचशे कोटीचे रुपये आले किती आलेत अडीचशे कोटी आणि काल परवा आपण पंचवीस पंधरा हे ते भाऊचं खातच असं आहे तुम्हाला सांगतो की भाऊ नेहमी भाषणात म्हणतात की जन्मापासून मरेपर्यंत लागणारा सर्व निधी हा भाऊंच्याकडे आहे त्यामुळं जन्मवस्तू लागणार सगळं काय पैसे लागवते आता तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला अजून माहीत नाही की आमदार जी ज्यावेळेस भाऊंनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि मंत्री होते ना त्यांच्या वीज खातं त्यावेळी ऊर्जा मंत्री असताना शंभर डीपी आपल्या तालुक्यात दिले त्यानंतर भाऊंनी या वर्षीचा सर्व डीपीडीसीचा निधी हा डीपीसाठी दिला त्याच्यामध्ये एकशे दहा डीपी आपल्याला मंजूर झाले आणि अध्यक्ष साहेब घरी लोकांचे काय डीपी हा विषय म्हटला नव्हता पण बघा नसीब आपलं चांगलं हार्मोनाच्या साक्षीने सांगतो की आज सांगतो की भाऊंनी आज आणि ह्या दहा दिवसात कमीत कमी सत्तर डीपीला मंजुरी दिली पंचवीस पंधरा कधी हे माहिती नव्हतं कोणाला कधी मी आज खात्री सांगतो ज्या गावाला डीपी पाहिजे ना त्या गावाने यायचं पाऊस मला तुम्हाला डीपी पाहिजे त्या मिनिटाला तुम्हाला ते डीपी देणार एवढं मी हातरी सांगतो काही काळजी करू नका तुम्ही कुठलाही निधी मागा मला बी शंका वाटत होती मी डीपी म्हणले की मी थोडंसं माघार घ्यायचं तीच बसणार नाही मी खोटं बोलत नाही मी खरंच माझं हनुमानाच्या पद सांगतो की मी फोटो नाही बोलत राजकारण काय व्हायचं ते बोलू एखादा नाराज झाला चालल पण मी फोटो नाही बोलत पण भाऊंनी मला सांगितलं आपल्याला पंचवीस नंबरत्न डीपी द्यायचे आणि सत्तर डीपी ह्या पाच ते सहा दिवसात दिले त्यामध्ये अध्यक्ष साहेब कुकुडवाड गटाचे बारा तेरा डीपी आहेत आत्ता आत्ता ते चिंता सोडा तुम्ही उमेदवार कोण आहे उमे हा विषय सोडा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा आदरणीय भावांचा आणि कमल चिन्हाचा असेल एवढंच मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो आजची गोष्टी भरपूर येते तुम्ही फक्त सावध राहा त्याला काय ते लक्ष्मी काय म्हणता तुम्ही पुत्र कसला पुत्र आहे म्हणला असू दे त्याला कसला पुत्र आहे आपलं भाव शिचवून घेऊन आलेलं नाही तर त्यामुळे तुम्ही काळजी करू नका त्याच्यात कायदम असेल त्याला म्हणत कर तुम्हाला मी आज सांगतो सगळ्यांसाठी खरं कुकडवाड गटात आम्हाला कोणाचा इंटरेस्ट नसतो इथला सर्वसामान्य माणूस हा भावावर प्रेम करतो आणि रात्र दिवस साधी साधी लोक या गावाचं पार्टी प्रमुख झाले अध्यक्ष आहे बरोबर ना आणि या लोकांनी रोज आमच्याकडे असते एवढ्या लांब न सत्तर किलोमीटर होवड्या लांब येऊन पण लोकांची भाऊ सेवा करतात या गटावर खरंच मनापासून बसणं प्रेम आहे त्याच्यानंतर अध्यक्ष साहेब तो काय करावा म्हटला की आपल्या आजोबाने सांगितलं की रोपट आपल्या आपल्या पर्यटन लावायचं असतं आणि त्याचं फळी आपण काय अरे तू काय आम्हाला काय मूर्ग समजतो ग तू कशाला जप मारा गेल गोंदवले गटात रोपट लावायला तुझा भाऊ कशाला गेला सात तर रोपट लावायला मग अरे आपण बोलतो आपण काय करतो त्याच्या अगोदर आपला विचार कर की बाबा तू कुठं होता तू कुठं काय बोलतो तुझं गावची तळी तिकडे वाड पित मनावर हे करायला सांगायला जाऊ द्या आज काय जास्त घेत नाही तर ते बघू आपण ते घेऊ नका आदरणी म्हणजे आज काय झाले काय माहित नाही मी नाही बोलत केलं तर मला आज तुम्हाला जाऊ द्या आमच्या मेहनत आहे मेहनत द्यायला फोन केला तर हा फोन केला त्याला त्याला विचारा आपण येत नाही बाहेरच नको आतलंच पाहिजे असं करू भुलं करतो तू ने काय अतिशय चांगला प्रशांत या गटाचा कार्यक्रम घेतला इलेक्शन लागले आचारसंहिता लागली येणाऱ्या पाच तारखेला मतदान आहे बऱ्याच लोकांचं या भागातलं कुलदैवत आणि हे आपले मायासाठी आणि बरेच लोकांच्या यात्रेचा दिवसच पाच तारखेचा आहे पण मी सगळ्यांना विनंती करतो की, तार की तार तीन चार तारखेला सगळ्यांनी जावा यात्रा करा देवी आपली नवसाची देवी आहे सगळ्याला पावणारी देवी आहे तुम्ही जावा पण पाच तारखेला मतदानाला सगळ्यांनी हजर राहायचंय सगळ्यांनी जागृत राहावा पुढची पार्टी काय करत गोड बोलन फोन करत फोनवर जोराय सरकार त्यांना प्रत्येकाला फोन कर कस काय चाललंय बघून दादा कसं काय अरे हे काय तिचं फोन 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 फक्त एवढंच आहे एवढेच दिवस किती दिवस अजून पाच तारखेपर्यंत परत ते फोन नसतो काय नसतो तो डायरेक्ट चालताना इकडं द्या तर आपण सगळ्यांनी सावध राहा आम्हाला कृष्णांतजी आपण या ठिकाणी बोलवलं आमचा येतू तसा सन्मान केला त्याबद्दल मी तुमच्या संयोजकातून मनापासून आभार मानतो आणि आम्हाला आ, या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आज न्यूज साठी संदीप जठार गोंदवले